Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
केज येथील सोशल मीडियावर व्हायरल ऑडिओ क्लिप प्रकरणी केज रमाईनगर येथील गायरान प्रश्नी आरपीआय पक्षाच्या वतीने पत्रकार परिषद आयोजित केली होती. संबंधित पत्रकार परिषदेत बोलताना आरपीआय पक्षाचे बीड जिल्हा कार्याध्यक्ष संदीपान हजारे यांनी स्वयंघोषित नेता माजी नगरसेवकांवर गुन्हे दाखल करावे असे सांगितले. केज शहरात 2 दिवसापासून सोशल मीडियावर व्हायरल ऑडिओ क्लिपमुळे खळबळ उडाली असून केज शहरातील रमाईनगर भागामध्ये शासकीय गायरान जमिनीवर दलित समाजातील गोरगरीब होतकरू अशा लोकांनी आपापली घरे तयार करून आपले वास्तव्य केले. परंतु दलित समाजातील स्वयंघोषित नेता माजी नगरसेवक दलित समाजाची फसवणूक करत असून स्वतःच्या स्वार्थासाठी दलित समाजाला वेठीस धरून फसवणूक करत असल्याचे संबंधित ऑडिओ क्लिपवरून निदर्शनास येत आहे. रमाईनगर केज येथील गायरान जमिनी प्रकरणी समाजाच्या नावाने दलाली करणाऱ्या तसेच समाजाच्या नावाने स्वतःची राजकीय पोळी भाजून स्वार्थ करू पाहणाऱ्या स्वयंघोषित दलित नेत्यावर माजी नगरसेवकावर गुन्हे दाखल करावे असे आरपीआय कडून आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना बीड जिल्हा कार्याध्यक्ष संदीपान हजारे यांनी सांगितले. पुढे बोलताना आरपीआयचे केज तालुका अध्यक्ष सुनील हिवरे यांनी सांगितलं की स्वयंघोषित दलित नेता माजी नगरसेवक कपिल म्हस्के हा शरद पवार राष्ट्रवादी गटाचा कार्यकर्ता असून या गटाचे खासदार बजरंग सोनवणे साहेबांनी संबंधित दलित समाजाच्या नावाखाली दलाली करून समाजाला वेठीस धरून दलित समाजाची फसवणूक करणाऱ्या माजी नगरसेवकास स्वयंघोषित माजी नगरसेवकाची तात्काळ पक्षातून हकालपट्टी करण्यात यावी, अन्यथा पॅन्थर स्टाईलने खासदार यांना सदर प्रकरणाबाबत जाब विचारला जाईल अशा इशारा देखील हिवरे यांनी दिलाय. आणि रमाईनगर केज येथील गोरगरीब होतकरू दलित समाजास न्याय द्यावा तसेच समाजातील लोकांना त्या ठिकाणी घरकुल मंजूर करून घरे बांधून द्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. तसेच अशा समाजाच्या नावाखाली दलाली करणाऱ्या माजी नगरसेवकास तात्काळ पक्षातून काढून टाकावे आणि दलित समाजाचा रोष टाळावा, अन्यथा दलित समाजाच्या रोषाला खासदार सोनवणे यांना सामोरे जावं लागेल असे बोलताना हिरवे यांनी स्पष्ट केले. रमाईनगर येथील गरीब असहाय्य दलित समाजास खासदार बजरंग बाप्पा यांनी न्याय द्यावा, अन्यथा परिणामी प्रकरणाला खासदार सोनवणे जबाबदार राहतील. आरपीआयचे केज तालुका अध्यक्ष सुनील हिवरे यांनी केली. या प्रसंगी दलित समाजासाठी संबंधित स्वयंघोषित दलित नेत्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी रस्त्यावर उतरून मोठा लढा उभा केला जाईल. गरीब समाजाच्या झोळीतील खाणाऱ्यांवर आरपीआयच्या माध्यमातून दलित समाजासाठी त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी झुंजारपणे लढा देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच संबंधित दलाल असणाऱ्या स्वयंघोषित दलित नेता माजी नगरसेवक कपिल म्हस्के याच्यावर गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत आरपीआयच्या माध्यमातून दलित समाजासाठी लढा देऊ असे त्यांनी सांगितले. तसेच आरपीआयच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आपापल्या प्रतिक्रिया देऊन दलित समाजाच्या अन्यायाविरुद्ध एकजुटीने लढा देण्याचं सांगितलं. यावेळी आरपीआयचे नवनाथ तपसे, मराठा आघाडी रिपाईचे बीड जिल्हाध्यक्ष महादेव ढवारे, मराठा आघाडी रिपाईचे केज तालुकाध्यक्ष सुरेश बसुटे, रिपाईचे ज्येष्ठ नेते देवानंद वाघमारे, रिपाईचे केज तालुका उपाध्यक्ष अमोल म्हस्के, रिपाईचे शहर प्रमुख चंद्रकांत नाना म्हस्के, रिपाईचे ज्येष्ठ नागरिक तसेच दिनकर म्हस्के यांच्यासह रिपाईचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे न्यूज प्रतिनिधी तात्या गवळी, केज.
रमाईनगरीच्या रहिवाशांना एक नम्र विनंती आहे, त्यांनी यापुढे तरी अशा नेत्यापासून सावध राहावे आणि त्यांच्यासाठी जो लढणारे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, खरे कोण आणि खोटे कोण हे त्यांनी जाणून घ्यावं आणि इथून पुढं जे खरे त्यांच्यासाठी लढतील त्यांच्या पाठीशी उभा राहावं. या निमित्त एवढंच मी सांगू शकतो.
आहे. जो विकू पाहतो तुला, जो विकू पाहतो भारत भुला, जो विकू पाहतो तुला, जो विकू पाहतो भारत भुला. तू आता मला ते पुढच्या वेळी काही आठवणार, परंतु हे वामनदादाचं गाणं आहे की बाबा जो भारत भुला विकतो किंवा जो आपल्या देशाला विकतो किंवा जो समाजाला विकतो, तर अशा लोकांच्या माग म्हणजे आमच्यासारख्या अडाणी माणसांनी जाऊ नये असंही आमचं मत आहे. कारण हे कालच्या क्लिपवरून माझ्या ते आठवणीमध्ये आलं.
परिस्थिती बघून
ते परिस्थिती बाबा कालची क्लिप आम्ही बघितली, क्लिपमध्ये अशा व्यवहार झालेला आहे की बाबा 20 गुंठे मला द्या आणि तुमचं ते बीडमध्ये असं असं झालंय आणि त्याच्यावर तुम्ही मग आपण दोघ जण मिळून खाऊ वगैरे वगैरे, ही क्लिप आम्ही ऐकली.
कोण आपला काय हे बघून.
म्हणून मी एक असं म्हणजे म्हणू इच्छितो की जे म्हणजे आज समाजाला विकाय निघाले किंवा भारताला विकाय निघाले अशा नेत्यापासून आम्ही सावध राहावा असं आमचं म्हणणं आहे. आमच्या समाजाने सावध राहावं.
घेणार आहात का खासदार साहेबांनी?
हा, आमच्या संदीपानजी, माझे the real panther नेते आदरणीय संदीपानजी हजारे, माझे मार्गदर्शक मराठा आघाडीचे जिल्हा अध्यक्ष नवनाथजी तपसे, तसेच माझे मराठा आघाडीचे तालुका अध्यक्ष महादेव श्रीरंग धावरे पाटील, तसेच माझे आदरणीय ज्येष्ठ नेते सुरेशजी बचुटे, तसेच माझे रमाईनगरचे ज्येष्ठ नेते, आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे, उपोषणाला साथ देणारे आमचे चंदू काका मस्के, तसेच सर्व माझे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्कल अध्यक्ष असतील, सर्व आम्ही घेऊन बजरंग बाप्पाला आम्ही ह्याचा जबाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आम्ही मूळ पॅन्थर आहेत आणि बजरंग बाप्पाला त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही the real panther आदरणीय संदीपानजी हजारे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही खासदार साहेबाला घेराव घालणार आहेत आणि आता प्रश्न विचारणार आहेत त्यांच्यावर का कधी त्यांना बडतर्फ कारवाई करणार आहेत. त्या तथाकथित दलित नेत्याला म्हणून घेणारा आमचा एकच तालुक्याचा वाघ आहे दलित नेता. गायरान जमीन चंदन सावरगावाला गायरान जमीन रुपया न घेता त्यांच्या नावावर सातबारा केल्या, उंदरीला केले, असे संदीपानजी हजारे हे the real panther नेते आहेत आणि गोरगरिबाला न्याय देणारे असे आमचे आदरणीय संदीपानजी हजारे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही झंझावात चालू करून आणि जिल्हा तालुक्यामध्ये वातावरण असं ढवळून काढू या तथाकथित नेत्याबद्दल. काल आमचे भ्रष्टाचार निर्मूलन ही आमची समिती आहे. आंध्र संघ निर्मूलन समितीचे आमचे आदरणीय लखनजी हजारे आणि यांची टीम पहिले ह्यानं असे खांद्यावर घेतले बंदूक आणि अच्छा माझ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं हे पॅन्थर आहे आमचा जुना पॅन्थर, जुन्या पॅन्थर त्यांच्या वडील बचपनापासून जेलमध्ये नामांतराच्या गेलेले आहेत. किती 10-12 वर्ष त्याने असे म्हणजे बचपन काळाच्या आधीपासून जेलमध्ये गेलेले आहेत. आणि त्यांचे चिरंजीव असणारे लखनभाई हजारे, कसलाही कुणी गुंडा असेल, कोण तथाकथित असेल नगरसेवक, त्याच्या विरोधामध्ये त्याने काल पत्रकार परिषद घेतली. त्याबद्दल मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने लखनभाई हजारे आणि यांच्या टीमला मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. एवढं बोलतो. काय प्रश्न असतील ते पत्रकार बांधवांनी विचारावे.
ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सर्व पत्रकार बांधवाचं मी हार्दिक स्वागत करतो. आज या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने लाईव्ह होण्याचे कारण, सॉरी, आमच्या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते संदीपान तात्या हजारे, तालुका अध्यक्ष सुनील हिरवे, मराठा आघाडीचे तपशे साहेब जिल्हाध्यक्ष, तालुक्याचे अध्यक्ष ढावारे साहेब, या सर्वांच्या वतीनं मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आमचे रमाई नगरीचे रहिवासी चंद्रकांत नाना मस्के या पत्रकार परिषदेनिमित्तानं लाईव्ह होण्याचं कारण म्हणजे काल जो प्रकार घडला, जे तथाकथित नेत्यांनी जो उपोषणाचा खासदाराच्या एक मानसपुत्र म्हणून त्यांनी जो उपोषण धरलं रमाईनगराच्या जनतेशी वेठीस धरून, त्या संदर्भात आज आमचे ज्येष्ठ नेते संदीपान तात्या हजारे या पत्रकार परिषदेत सविस्तर विस्ताराने मार्गदर्शन करतील.
असलेले सर्व पत्रकार बंधू, आमचे सहकारी तालुका अध्यक्ष सुनील हिरवे, RPIचे मराठवाडा मराठा आघाडीचे जिल्हा अध्यक्ष नवनाथ तपशे, तालुका अध्यक्ष महादेव ठावरे, या ठिकाणी आमचे रमाईनगरचे राहणारे, तिथं सध्याला त्यांचा प्लॉट आहे असे चंद्रकांत मस्के, आमचे ज्येष्ठ नेते बचुटे बापू. आज या ठिकाणी विषय एक घ्यायचा असा की मी गायरान प्रश्नावर आम्ही आतापर्यंत RPI आम्ही 78 पासून लढा देत आलो. आज सांगण्याचा उद्देश असा आहे किंवा या ठिकाणी आज जर गायरानची प्रकरण कुठेही चालू आहे सध्याच्या परिस्थितीत. आता काही लोक दलाली करले त्याच्यात, काही लोकांनी म्हणजे मेहनतीनं त्यांनी पकडले, कुठं काय झाले, कोणत्या शासनाच्या ठिकाणी प्रकरण चालू आहे, काय ठिकाणी चालू नसतील, जिथं जिथं असतील तिथं आम्ही आता मी सांगतो तुम्हाला, त्यावेळेस 1978 पासून आम्ही या गायरान प्रश्नावर धारूर आणि केज तालुका आणि आपल्या आंबेजोगाईचे काय गाव गेले असतील त्या ठिकाणी आम्ही त्या काळात 80-82च्या काळात गायरान म्हणजे गायरान अतिक्रमण करून त्यांच्या पदरात पाडून ती जमीन दिली, त्यांच्या नावे करून दिली. काही ठिकाणी सध्याला 60 ते 65 ठिकाणी केज, धारूर, आंबेजोगाईचा काय भाग या ठिकाणी आम्ही मेहनतीनं उभं केलेले आहेत लोक आणि त्यांना एक पोटापाण्याचा प्रश्न, त्यांचा एक जिवंत प्रश्न जे असतो पोटापाण्याचा महत्वाचा, ते आम्ही आतापर्यंत सोडित आलो. अजून बी आमचं जे काय बाकी जे राहिले त्याचं प्रकरण त्याबद्दल लढा चालूच आहे. आता त्यातला एक मुद्दा एक की आज केज शहरात आता काय प्लॉटिंगचे याचे काय यावर आहे त्यांचे काय ते आम्हाला काय घेणं देणं नाही त्याचं, पण ज्या ठिकाणी काय तथाकथित जे स्वयंघोषित जे पत्रकार पुढारी म्हणते दलिताचे, त्यांचं काय योगदान नाही या समाजात, काही नाही. त्यांनाही माहिती आहे की आमचे जे कच्चे लहान लहान बच्चे, पण आम्ही स्वतः ते रमानगर मी आठवले साहेबाला बसून बोलून त्यात बसून होतं, 2-3 वेळेस त्यांना संरक्षण दिलं तिथं. आता काय त्यांनी जाऊन आपलं त्या लोकांना फूस दिली, काय केलं आणि त्यांनी आपल्याशी केलं. आता त्या लोकांनाही माहिती आहे की आता हे त्या बरोबरीचेच आहे की. मग आमची मागणी काय आहे त्याबद्दल किंवा त्या ठिकाणी यांना घरं बांधून देण्यात याव्यात आणि जे हे असे जे जे ह्या पावसाळ्यात जे छत्र्या त्या तर अशा लोकांना म्हणजे सावध राहायला पाहिजे. याच्यात दुसरी एक गोष्ट म्हणजे की खासदार साहेब आपले केजचे आहेत, त्यांनी सगळं तपशील जाणून घेतला पाहिजे, सगळं काय आहे खरी परिस्थिती काय नाही ते पाहूनच तिथं जाऊन भेटी द्यायला कुठं काय करणं, एखाद्या पोरासोराच्या नादी लागून त्यांची इमेज त्यांनी खराब करू नये. आणि त्यांनी जिथं दलितांनी हे केलेलं आहे त्या ठिकाणी शासन दरबार होईलच ना, काय व्हायचं ते जे होईल शासनामार्फत ते कधी ना कधी होणारच, त्याच्याबद्दल काही त्यांनी काळजी करायची गरज नाही. काही ज्या बाजू असत्या त्या होत्या. आणि आमचं म्हणणं आहे की बाबा त्या ठिकाणी काही लोक जे राहतात जे सध्या काय परिस्थिती त्यांना त्या ठिकाणी घर बांधून देण्यात यावे. आणि इथं जे जे काय ब्लॅकमेलिंग हे चालू आहे इथं ते एक बंद व्हावं. आणि अशा लोकांवर असे जर कुणी आमच्या घुसखोरी करून जे पुढारी असतील कोणते दलिताला कुणी दलिताचा नेता हे असे म्हणणार आहे त्यांना म्हणजे शासनाने त्यांच्यावर दखल घ्यावी आणि त्यांच्यावर असे जर खोटे कारस्थान करून आमच्या लोकांना फसत असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे. तर ह्याबद्दल आता तुम्ही पुढील सांगतील काय विचार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.